नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि रिक्षा टॅक्सी चालकांच्यासाठी एक आता लेबर बोर्ड झालेला आहे. हा बरेच दिवस प्रश्न प्रलंबित होता आणि शासनानं अधिसूचना काढलेली आहे आणि परवा त्या लेबर बोर्डासाठी नावसुद्धा बदली केलेलं आहे. आणि आता त्या बोर्डानं म्हणजे त्या आपल्या रिक्षा टॅक्सी चालकांच्या लेबर बोर्डाचं नाव आपणाला असं आहे, धर्मवीर आनंद दिघे साहेब महाराष्ट्र ॲटो आणि मीटर टॅक्सी चालक कल्याणकारी मंडळ, हे शासनाचं बोर्ड आहे. त्याच्यामुळं आणि त्या बोर्डानं आज आपणाला अर्ज प्रकाशित आज आपण केलेले आहेत. आता सर्वत्र हे सगळ्यांच्या ठिकाणी व्हॉट्सअपला वगैरे फिरतात. तर आता ह्याच्यात रिक्षा चालकांना ह्या योजना मिळणार आहेत. नुसतंच आपण म्हणतो की आम्हाला पाहिजेल पाहिजेल, पण तुम्हाला कल्याणकारी बोर्डात तुम्हाला सभासद व्हावं लागणार आहे. ज्यांचे अर्ज सरकारकडे जातील त्यांनाच त्यांची नाव नोंदणी होईल आणि त्यांनाच त्याचा फायदा जो काही सरकार देईल, तुम्हाला पेन्शन देईल किंवा काही तुम्हाला दुखापत झाली तर काय पैसे देईल, तुमच्या मुलाबाळांच्या शिक्षणाला काय मदत करेल. मी आता मदतीचं काय ह्याच्यात बोलणार नाही, पण पहिलं आपलं काम आहे रिक्षा टॅक्सीवाल्यांचं की हे अर्ज आर टी ओला तात्काळ सबमिट करायचे आहेत. आता अर्ज हा साधा सोपा आहे. प्रथम तुम्हाला मी ह्याच्यात चार फॉर्म आहेत, चार प म्हणजे एक आपणाला कार्यकारी अधिकारी धर्मवीर आनंद दिघे साहेब, ॲटो रिक्षा मीटर टॅक्सी. आणि मग हे अर्ज जमा करायचं कुठं, तर आपलं वाहन ज्या कार्यालयात नोंद आहे त्या कार्यालयात ते जमा करायचं आहे. आता ह्याच्यात बघा, प्रथम तुमचं हे नाव आहे, तर ह्याचं नाव लिहिलेलं आहे नागेश किशन तुपे आणि अर्जदाराचं नाव नागेश किशन तुपे, वडिलांचं नाव, आईचं नाव, पत्नीचं नाव त्यांचं आहे सौ विजया नागेश तुपे. तर ते पुरुष आहेत आणि त्यांचा जन्मदिनांक आहे पंचवीस दहा एकोणीसशे एकसष्ट, वय आहे चौसष्ट वर्ष, वार्षिक उत्पन्न दीड लाख रुपये त्यांनी टाकलं आणि ऑटो रिक्षा मीटर टॅक्सी त्यांचा परवाना परवाना नंबर त्यांनी टाकलेला आहे. पुन्हा लायसन नंबर आहे, ऑटो रिक्षा मीटर टॅक्सी क्रमांक आहे, त्यांचा बिल्ला क्रमांक आहे आणि राहण्याचा पूर्ण पत्ता आहे आणि आधार कार्ड नंबर आणि इथं पॅन कार्ड नंबर हा, आणि आपल्याला एक फोटो लावायचा आहे त्याच्यावरती. हे मात्र प्रत्येकानं लक्षात घ्या. आणि मग आता ह्याच्यात दुसऱ्या पेजवरती दुसऱ्या पेजवरती असं आहे की तुमचा रेशन कार्ड क्रमांक, आता राशन कार्ड ह्याच्याजवळ आत्ता नाही पण घरी आहे, तो घरी गेल्यानंतर राशन कार्ड टाकणार आहे. कुटुंबातील तुमच्या सदस्यांची संख्या किती आहे, सहा आहे, म्हणजे पत्नी, मुलं, सून आणि दोन नातू आणि त्यांची सर्वांची नावं लिहिलेली आहेत. आणि हा अठरा तारखेला जाऊन तिथं जमा करणार आहे बोरिवली आर टी ओला आणि ही नागेशनं अशी सही केलेली आहे. आता इथं अंगठ्याखाली अंगठ्याचा थम्स हा द्यायचा राहिलेला आहे.
त्यानंतर हा हा फॉर्म आहे बघा, चार पेज आहेत. रिक्षावाल्यांची जबाबदारी आहे, जर तुम्हाला भविष्यात न्याय हवा असेल तर तात्काळ त्यांनी अर्ज हे जमा करायचे आहेत आर टी ओला. आता हे हा तुम्ही फॉर्म भरला, फॉर्म भरल्यानंतर आता ह्याची तुम्ही झेरॉक्सवाल्याकडे जाऊन पूर्ण झेरॉक्स काढा आणि आपल्या आर टी ओमध्ये डिस्पॅच विभाग, आवक जावक विभाग, तिथं खिडकीवरती हा ओरिजिनल फॉर्म जमा करायचा आणि आपण जी झेरॉक्स काढलेली असती त्याच्यावरती हा शिक्का मारून घ्यायचा आहे की ही ऑनलाईन प्रक्रियेला जाणार आहे. आता ह्या बोर्डात जरी मंडळाची फी पाचशे रुपये असली तर आता कुणीही पाच पैसे भरायचे नाहीत. ज्या वेळेला क्यू आर कोड तयार होईल, हा जनरेट क्यू आर कोड असेल, ज्यावेळी तुम्ही बोर्ड चालू होईल त्या टायमाला तुम्हाला एक मेसेज येईल, क्यू आर कोड येईल आणि मग तुम्ही पाचशे रुपये ही फी भरायची आहेत. आता अनेक टोळकीसुद्धा कालच्यानं निर्माण झालेली आहेत, लुटालूट करणारी. आम्ही केलं आम्ही केलं नाही तर एवढे पैसे भरावे लागतील, तेवढे पैसे भरावे लागतील. तर प्रत्येकानं हे कल्याणकारी बोर्डाचे रिक्षा टॅक्सी चालकांनी फॉर्म भरा. हा व्हिडिओ प्रत्येकानं शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला रिक्षा टॅक्सी चालकाला न्याय मिळाला पाहिजे. साधा सोपा हा फॉर्म आहे. हे फॉर्मसुद्धा आता तुम्हाला झेरॉक्सवाल्यांच्याकडे सुद्धा मिळतील. मी माझ्या व्हॉट्सअपद्वारे बऱ्याचशाच लोकांना पी डी एफ पाठवलेले आहेत. ज्यांना ज्यांना पी डी एफमध्ये तो फॉर्म आलेला आहे त्यांनी ती पी डी एफ ही करा. आणि सकाळीसुद्धा आज पन्नास फॉर्म मी दिलेले आहेत रिक्षावाल्यांना आणि त्यांना सांगितलेलं आहे तुमच्या व्हॉट्सअपद्वारे पाठवा आणि ह्याच्या झेरॉक्स करून वाटा. हे फॉर्म प्रत्येकानं जरूर रिक्षा टॅक्सी चालकांनी हे भरायचे आहेत आणि जर तुम्ही भरलं तरच तुम्हाला न्याय मिळणार आहे. अगदी मराठी लोकंसुद्धा म्हणतात हे असं तसं, तर तुम्हाला ज्याला कुणाला भरायचे असतील त्यांनी आर टी ओला हे मात्र तात्काळ अर्ज व्यवस्थित भरा आणि जमा करा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.